जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी महानगरपालिकेचा वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी जून महिन्यात साजरा होणार आहे. याचा शुभारंभ महानगरपालिका आणि ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनतर्फे रोजगार मेळावा घेऊन होणार आहे. एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी महानगरपालिकेचा तिसरा वर्धापन दिन आहे. यानिमित्त आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्या संकल्पनेनुसार जून महिन्यात महानगरपालिका प्रशासन आणि शहरातील सामाजिक स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, शहर सौंदर्यीकरण स्पर्धा, ग्रंथदिंडी, वृक्षदिंडी, वृक्षारोपण, क्रीडा स्पर्धा, महिलांसाठी व्याख्यान, त्रैभाषिक कवी संमेलन, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, चित्रकला स्पर्धा, शालेय विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. तिसऱ्या वर्धापन दिनाच्या अनुषंगाने रविवार दिनांक एक जून रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या वेळेत छत्रपती शाहू हायस्कूल येथे इचलकरंजी व परिसरातील युवक युवतींसाठी सुमारे चाळीस नामांकित कंपन्यांच्या उपस्थितीत रोजगार मेळावा आयोजित केला, अशी माहिती मनपा जनसंपर्क अधिकारी नितीन बनगे यांनी दिली आहे. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.